का सुद्धा फायनलसाठी पोचलेले आहे. मित्रांनो, मेहरबान सुद्धा आलेला खालती. मित्रांनो, भुंगाची गाडी झोपायला झाली. तो महबूब 8001 3 नंबर. कसं का आजचा फायनलचा मान मिला होगा
मिलन आता नशिबाची साथ बघू काय.
नशिबाची साथ, पावसाने साथ दिली, आता नशिबाची साथ.
नशिबाची साथ तर भेटली आम्हाला, पावसाने पण साथ दिली.
चालेल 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 चालेल. जोड कोण याला?
याला दोन मांगरूळवाल्यांचा बैल आहे.
मांगुरकरांचा हा सामना झाला होता ना सेमी.
सामना आला.
चालेल. पण लंपी सुंदर, हा लंपी सुंदर आणि महबूबची गाडी आहे. तर पाहतो कर्जत एक्सरे बघिरा. दादा नमस्कार, किती वेळ वाजता गाडी लागले? दादा गाडी किती वाजता लागले?
हा 2 नंबर तासाला.
किती वाजता गाडी लागली? बघिरा लारा लारा.
नाही नाही, लारा.
आणि लारा जोड कोण आहे? सुंदर. कसा का आता फायनलचा फेर आहे, आटी तटीचा एवढा कटपात झाले, सेमीपात झाले, आता फायनलला कसं?
काय दादा, फक्त आम्हाला एवढीच अपेक्षा आहे का 5 मध्ये आमची गाडी लागावी.
पाचमध्ये, पाचच्या आतमध्ये. आता नशिबाने पण साथ दिले, पावसाची फायनलची अशी काही नव्हती. आता फक्त 5 मिला. गाडी ड्रायव्हर कोण राहणार तुमच्या गाडीवरती?
प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडी.
दुलवाडी. हे गटाला पण येत होते, गटा सेमीला तुमच्या जोडीवरती येत असतात.
हा, हे चालतं.
आतापर्यंत याच्या टॉपची शर्ती कोणती झाल्यात का?
सदर आम्ही दादा म्हटला गेलं तर आम्ही बिनजोडच्याच गाड्या गेलतो लारामध्ये.
हा 3 फेऱ्याचा मैदान म्हणजे मुंबईमध्ये बघायला तर तिसरा दुसरा मैदान आहे.
मुंबईमध्ये म्हटलं तर घाटावरती पण लारा बैलगाडी जात नाही, पण यावर्षी मुंबईमध्ये 3 फेऱ्यांचं मैदान म्हटलं तर लारा यावर्षी फर्स्ट टाइम पळाला लारा. पण यावर्षी त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली, फायनलमध्ये पोहोचवलं त्यांनी. त्याच्यामध्ये त्यांच्यामुळे आम्ही सर्वांकडून मात्र आभारी आहेत त्याच्यावर.
चालेल चालेल, फायनलला गुलाल भेटा. आता कशाला अनबान शान किस्मत किस्मतसुद्धा फायनलसाठी पोचलेले आहे. सज्ज आलेलं आहे. दादा किती वाजता गाडी आहे? किती वाजता गाडी 8 होती. कसं आता बघायला झाला, आता फायनल कसं अपेक्षा काय?
काय आता नंबर मध्ये गाडी बसले.
नंबर गुलालात आता राहिले, पण गुलालात नंबर कोणता वगैरे काय? कर्जत केसरीचा गुलाल भेटतोय. मित्रांनो बघिरा बघा शून्यातून वरती आलेला बैला.
आता तिसरा बैल याला लावतो.
किस्मत आणि लक्षाची गाडी बंदरीत दिली.
गणपती बाप्पा
येलकोट येलकोट.